गो अबकी बार गोळीबार सरकार, म्हणजे त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही.
की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत.
दुसरा मुद्दा, गृहमंत्री म्हणून जर देवेंद्रजींनी चांगलं काम केलं असतं तर आदरणीय पवार साहेबांना हे व्यक्त करावंच लागतं नसतं मत. आता तुम्ही उदाहरणच बघा की हर्षवर्धन भाऊ जे भारतीय जनता पक्षाचे फक्त इंदापूरचे नाही महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, आज ते केंद्र सरकारमध्ये साखर व्यवसायाची जी कॉप सहकार कमिटी आहे त्याच्यात काम करतात. हर्षवर्धन भाऊंना जर सुरक्षितता आणि धमक्या सत्तेत असलेल्या एवढ्या मोठ्या नेत्याला जर भारतीय जनता पक्षाचे मित्रपक्ष असं त्या पत्रात लिहिलं, आता कोणी धमकी दिली मला माहिती नाही, पण धमकी द्यायची हिंमत पण कोणीतरी करतंय, याच्यातूनच बघा ना, याचा अर्थ गृह मंत्रालयाचा फेलियर आहे ना हे. म्हणजे हर्षवर्धन पाटलांना धमकी, मदन बाफना जे एवढे वरिष्ठ नेते आहेत त्यांना धमकी, गो अबकी बार गोळीबार सरकार, म्हणजे पोलीस स्टेशनला तुम्ही बघताय सत्तेत असलेले आमदार गोळीबार करतायत, त्याच्यानंतर बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन सत्तेतले लोक गोळीबार करतायत. मा पुण्यामध्ये आपल्या ज्याला शिक्षणाचं माहेरघर म्हणतात अशा तुमच्या आणि माझ्या पुण्यामध्ये कोयता गँग बेफानपणे फिरतीये, ड्रग्ज सगळीकडे मिळत आहेत, त्याचा छापामध्ये हजारो नाही करोडो रुपयाचे ड्रग्ज भेटतायत. मग ह्याला जबाबदार कोण आहे? त्याला होम मिनिस्ट्री जबाबदार नाही.
मी सुप्रिया त्यांना एवढंच विचारू इच्छितो की मावळचा गोळीबार झाला होता तेव्हा सरकार काय होतं? किंवा ज्यावेळी दुर्दैवाने राज्यातल्या एकशे तेरा गोवारींचा पोलीस लाठीचार्जमध्ये दुर्दैवी मृत्यू झाला होता तेव्हाचं सरकार काय होतं? ठीक आहे, सुप्रियाताई सध्या मला असं वाटतं की एका विरोधी पक्षाच्या मोडमध्ये त्या ठिकाणी आहेत, त्यामुळे त्या रोज अशा स्टेटमेंट करतायत, फार गांभीर्याने घेण्याचं कारण नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.